अंगणवाडी व मदतनीस कार्य करीत असलेल्या महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, ती म्हणजे महिलांसाठी खुशखबर. मंगळवेढ्यात अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया सुरू. मदतनीसांसाठी अर्ज भरण्यात या तारखेची मुदत. येथे करा ऑनलाईन अर्ज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. मंगळवेढा येथील बालविकास प्रकल्प कार्यालयाकडून चौवेचाळीस अंगणवाडी मदतनीसांच्या जागा भरण्यात येणार असून दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस अखेर अर्ज स्वीकारण्याची मुदत आहे. दरम्यान पात्र महिलांनी अर्ज करावेत असे आवाहन बालविकास प्रकल्प अधिकारी जगन्नाथ गारोळे यांनी केलेले आहे. तसेच दिनांक एक जून एक जुलैपासून कार्यालयीन वेळेत अर्ज स्वीकारले जातील. अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी असून अर्ज छाननी करून उमेदवाराची प्राथमिक गुणवत्ता यादी प्रकाशित करणे दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत प्रकाशित केलेल्या यादीवर आक्षेप नोंदवण्याचा अंतिम दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस असून अंतिम निवड यादी व प्रसि प्रतीक्षा यादी दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित होणार आहे. त्याकरिता नवयुवक महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने अर्ज करावे असे आवाहन करण्यात आले आहे.